नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव नागपूर या ठिकाणी 4500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट tomato market rate Nashik असेल, पुणे असेल, संगमनेर, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, त्याचबरोबर चंद्रपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. पनवेलमध्ये बाजारभाव काय होता, पुण्यामध्ये काय टोमॅटोला बाजारभाव आहे, मुंबईमध्ये टोमॅटोला बाजारभाव काय आहे, आजचा टोमॅटो बाजाराविषयी सविस्तर माहिती आपण घेऊन आलो आहे. 30, 40, 45 रुपये, काही ठिकाणी 20-25 रुपये. सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव 4500 रुपये सर्वाधिक बाजारभाव नागपूर या ठिकाणी आहे. पनवेलमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आहे. त्याचबरोबर अमरावती असेल, चंद्रपूर असेल, सोलापूर असेल, संगमनेर, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केट रेट काय आहे, चला तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून आपण टोमॅटोचे लेटेस्ट अपडेट रेट सर्व शेतकऱ्यांसाठी रोजच्या रोज टाकत असतो. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रोजच्या रोज मार्केटचे डेली अपडेट चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच होतील. याच्यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे कोल्हापूर मार्केट. 106 क्विंटल आवक या ठिकाणी आलेले आहे. 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सरासरी दर आहे 1900, 2000, 2100, 2200 रुपयापर्यंत कोल्हापूर येथील आजचा टोमॅटो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर सोलापूर मार्केट 260 क्विंटल आवक आले, 400 ते 2500 रुपये, 2300, 2400, 2200 रुपयापर्यंत सरासरी सोलापूर येथील आजचा टोमॅटो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अहिल्यानगर मार्केटमध्ये 770 क्विंटल आवक आले, 1000 ते 2600 रुपये, 2500, 2400 रुपयापर्यंत सुद्धा काही ठिकाणी आपल्याला सरासरी बाजारभाव. पुणे मार्केट 330 क्विंटल आवक आले, 1200 ते 2000 रुपये. पुण्यामध्ये आजचा सरासरी बाजारभाव 1500, 1600, 1700, 1800, 1900, 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे 800 क्विंटल आवक आले, 3300 ते 4445 रुपये सरासरी दर जो आहे 40 ते 45 रुपये नागपूर या ठिकाणी आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 40 ते 45. अमरावती मार्केट 120 क्विंटल आवक आले, 2200 ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 22 ते 28 रुपये अमरावती या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. जळगाव 3250, कोल्हापूर 2000, नागपूर 4500 रुपये, नागपूर 2750 रुपये, त्याचबरोबर पुणे 1833 रुपये, सातारा 2500 रुपये, सातारा 3000 रुपये, सोलापूर 2200 रुपये, सोलापूर 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर 2250, अमरावती 2800 रुपये, छत्रपती संभाजीनगर 3500 रुपये, जळगाव 3250 रुपये, कोल्हापूर 2000 रुपये, नागपूर 4500 रुपये, नागपूर 3000 रुपये, पुणे 2000 रुपये, पुणे 1833 रुपये, सातारा 2000 रुपये. तसेच महाराष्ट्रात सर्वात सरासरी दर जो आहे आजच्या मितीला 22.9 रुपये, 2290 रुपये सरासरी दर, सर्वोत्तम दर 5500 रुपये नागपूर या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव सोलापूर या ठिकाणी आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट अमरावती 2500, भुसावळ 3300, छत्रपती संभाजीनगर 2500, हिंगणा 3200, जळगाव 2500, कामठी 2850 3200 रुपये, कराड 3000 रुपये, खेड चाकण 1500 रुपये, कोल्हापूर 1300 रुपये, नागपूर 4200 रुपये, पुणे खडकी 1400 रुपये, राहता 1500 रुपये, त्याचबरोबर राहुरी 1600 रुपये, रामटेक 2200 रुपये, सातारा 1500 रुपये, वाई 1750 रुपये. सरासरी दर 22.9, कालच्यापेक्षा आजचा सरासरी दर आपल्याला वाढल्याचं दिसत आहे. त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये आज सर्वोत्तम दर होता 2500 ते 2800 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी स्थानिक सातारा, वाई या ठिकाणी 1750 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून.